श्री स्वामी समर्थ. उद्या हनुमान जन्मोत्सव दिवशी स्वतःवरून उतरून टाका ही एक वस्तू, नैराश्य दूर होईल. उद्या आहे चैत्र पौर्णिमा. उद्या आपण हनुमान जन्मोत्सव साजरा करत असतो. तुम्हाला उद्या हा उपाय करायचा आहे, पण हा उपाय करत असताना मनामध्ये एक सकारात्मकता पाहिजे. कोणताही उपाय करत असताना मनात जर सकारात्मकता असेल तर तो उपाय यशस्वी होतो. मनात शंका असेल किंवा काही प्रश्न असतील अशा वेळेस हा उपाय केला नाही तरी चालेल, कारण त्याचा काहीच फायदा होत नाही. अगदी भक्तिभावाने हा उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्ही स्वतःवरूनच करायचा आहे, दुसरं कोणालाही करायला लावायचा नाही किंवा तुम्ही तुमच्या मुलांवरून किंवा मुलांनी तुमच्यावर असंही करायचे नाही. हा उपाय फक्त स्वतः स्वतःवरूनच करायचा आहे. आणि सर्वात महत्त्वाचे, मानसिक धर्म, विठाळ, सुतक असेल तर हा उपाय करू नका. आपण मारुतीची मूर्ती किंवा फोटो घरात ठेवत नाही, पण मारुतीरायांना भगवान राम व विष्णूंची सेवा केलेली खूप आवडते. त्यामुळे तुम्ही हा उपाय विष्णूंच्या फोटोसमोर ठेवून करायचा आहे. एक नारळ घ्या घ्यायचा आहे. नारळामध्ये खूप सकारात्मक ऊर्जा असते. प्रत्येक शुभकार्यामध्ये नारळाचा वापर केला जातो. एक नारळ घ्यायचा, तो पहिल्यांदा देवासमोर ठेवायचा, नंतर तो स्वतःवरून उतरायचा. उतरत असताना तो गोल गोल असा स्वतःवरून सात वेळा उतरून घ्यायचा आणि तुमच्या ज्या काही अडचणी असतील, सांसारिक अडचणी असतील किंवा आर्थिक अडचणी असतील, शैक्षणिक अडचणी असतील, ज्या काय तुम्हाला समस्या असतील त्या मनातल्या मनात बोलायच्या आहेत. आणि बोलून झाल्यानंतर चप्पल घेऊन डायरेक्ट हनुमानाच्या मंदिरात जायचे आणि मंदिरात जात असताना कोणी वाटेत भेटले दिसले तरी त्याच्याशी बोलायचे नाही आणि हनुमानाच्या मंदिराच्या गाभाऱ्यात जाऊन तुम्हाला सात वेळा हनुमान चालिसा बोलायचे आहे आणि प्रार्थना करायची.
तुम्हाला जे काही संकटे आहेत ती दूर व्हावीत आणि तुम्ही तुमचे काम प्रामाणिकपणे पूर्ण करायचे आहे. जे प्रामाणिकपणे स्वतःचे काम करतो त्याला देवाची साथ मिळावी यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. पण कोणताही काम पूर्ण मनापासून केले तर त्याचे फळ तुम्हाला नक्कीच मिळते. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.